मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास भाग एक्केचाळीस.
सातव्या अध्यायाच्या शेवटी भगवान म्हणतात की जो साधक ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ हे सर्व जाणतो तो मृत्यूसमयी माझी आठवण ठेवून मलाच येऊन मिळतो. मग अर्जुन श्रीकृष्णास विचारतो, मला हे सगळं नीट समजावून सांगा. तेव्हा भगवान म्हणतात, ब्रह्म म्हणजे तो अविनाशी, सर्व व्यापून राहिलेला परमात्मा. त्याचा मूळ स्वभाव अध्यात्म आहे. जेव्हा भगवान अर्जुनास दिव्यदृष्टी देऊन स्वतःचं महाकाय रूप दाखवतात तेव्हासुद्धा भगवान ध्यानस्थ बसलेले अर्जुनाला दिसतात. म्हणजे अध्यात्म हा त्यांचा गुणधर्म आहे. सर्व जीवांची उत्पत्ती करणं हे त्यांचं कर्म आहे. अधिभूत म्हणजे विनाशी शरीर, अधिदैव म्हणजे त्या शरीरात राहणारा आत्मा. सर्व भूतांच्या ठाई असलेला अधियज्ञ मीच म्हणजे परमात्मा आहे.
अधियज्ञ आणि ब्रह्म एकच आहेत?
नाही, ब्रह्म सर्व जीवांना जन्म देतात, ते परमपिता आहेत. अधियज्ञ म्हणजे प्रतिपरमपिता. विश्वाचा विचार केल्यास ब्रह्मदेवाचा दिवस पृथ्वीवरील दिवसाच्या तुलनेत चारशे बत्तीस कोटी वर्ष असा आहे. पृथ्वीवरील जीव ब्रह्मदेवाच्या दिवसाच्या वेळी जागे होतात आणि त्याची रात्र होता सर्व लयाला जातात असं गीता सांगते. ब्रह्मदेवाची रात्र ही त्याच्या दिवसा एवढीच असते. ती निर्गुण अवस्था असते. उत्पत्ती, स्थिती आणि लय यापैकी उत्पत्तीचं काम ब्रह्मदेवाचं आहे. ह्या दिवसाच्या व्यक्त आणि रात्रीच्या अव्यक्त अवस्थांच्या पलीकडे परमात्मा म्हणजे अधियज्ञ आहे. ब्रह्म म्हणजेच उत्पत्ती, म्हणजे आकार, म्हणजे जन्म घेणं. विष्णू म्हणजे स्थिती, म्हणजे उकार, म्हणजे उठणं आणि कार्य करणं. महेश म्हणजे लय, मकार आणि मौन म्हणजे अतीव शांतता प्राप्त करणे, मृत्यू पावणं. आकार, उकार आणि मकार बरोबर ॐकार म्हणजे ओम हाच परमात्मा आहे. ओम उच्चारण्याआधी हरी म्हणावे, कारण ओम तेजस्वी आणि प्रखर आहे. ती प्रखरता सौम्य करण्यासाठी हरी ओम म्हणावं.
हरिओमचा खरा अर्थ आज समजला.
हो, आता विचारपूर्वक आम्ही याचं उच्चारण करू.
मी पण सुरू करेन.
या पृथ्वीतलावर आनंदी राहायचं असेल तर अंतर्मुख होऊन राहावं लागेल. जसं आध्यात्मिक उंची प्राप्त करण्यासाठी साधनेची गरज आहे, तसंच भौतिक जगात समृद्धी मिळवायची असेल तर प्रामाणिकपणाची गरज आहे. या प्रामाणिकपणाच्या कष्टामध्ये आणि साधनेमध्ये सातत्य असेल तरच आध्यात्मिक प्रगती करून आपण सर्व सुविधांचा उपभोग घेऊन त्यामध्ये गुंतणार नाही. जसं परीक्षेत चांगले गुण मिळवायचे असतील तर शेवटच्या क्षणाला अभ्यास करून उपयोग नाही, सुरुवातीपासूनच अभ्यास करण्याची गरज असते. तसंच आपण ठरवलेलं ध्येय गाठण्यासाठी सुरुवातीपासून मेहनत घेतली पाहिजे. ज्ञानाच्या विविधतेमुळे आणि सतत नवीन क्षेत्र तयार होत असल्यामुळे मनुष्य संभ्रमात पडतो. आपण जे करतो आहोत ते बरोबर आहे ना, असा त्याला प्रश्न पडतो. पण नियमित आणि प्रामाणिकपणे घेतलेले कष्ट कधीच वाया जात नाहीत हे लक्षात ठेवावं. ॲक्टिंग क्षेत्राचंच घ्या. प्रत्येकाकडे कॅमेऱ्याचे मोबाईल आल्यामुळे बरेच जण काही ना काही सोशल मीडियावर टाकत असतात. त्यांना बरेच लाईक्सही मिळतात, त्यांचं नाव होतं आणि मग त्यांना नाटकामध्ये, जाहिरातीमध्ये किंवा चित्रपटामध्ये संधी मिळते. मग यामध्ये ज्यांनी पाच सहा वर्ष कष्ट घेऊन डिग्री मिळवली आहे त्यांना वाटू शकतं की आमच्या मेहनतीचा काय फायदा झाला. पण लांब पल्ल्याचा विचार केला तर हे शिकलेलं टॅलंट लोकांपर्यंत पोहोचतं आणि पर्यायाने प्रसिद्धी मिळते. आपण प्रामाणिकपणे मेहनतीचं सातत्य ठेवलं पाहिजे. केव्हा ना केव्हा नशिबाचा दरवाजा उघडणार. जसं शंकराच्या पिंडीवर सतत थेंब थेंब अभिषेकाचं पाणी पडत असतं, तसंच रोज कष्ट घेणं गरजेचं आहे. माणसाने भले छोटं छोटं काम घेऊन ते पूर्ण करावं, पण ते करताना त्यात कामचुकारपणा किंवा आळस करता कामा नये. ध्येय ठरवून त्यानुसार कार्य केलं तर आपली क्षमता लक्षात येईल. जे जे शक्य असेल ते करत राहूया, म्हणजे आपण आपल्या ध्येयाच्या रोज जवळजवळ जात राहू आणि एक दिवस ते ध्येय पार करू. सारांश म्हणजे आपण आपलं स्वधर्माचरण प्रामाणिकपणे करावं, त्यात सातत्य ठेवून स्वतःला सकारात्मक बनवावं आणि परमेश्वराचं नामस्मरण आणि आपलं कार्य शेवटपर्यंत करत राहावं, हाच गीतेचा संदेश आहे.
आम्ही तिघे मेघाकडे टक लावून ऐकत होतो. कोणाची पापणीसुद्धा हलत नव्हती. तिने आम्हाला वेगळ्याच विश्वात नेलं होतं. सर्व सांगून झाल्यावर तिनं टिचकी मारली आणि आम्ही भानावर आलो.
तुम्ही चांगले समजावलेत. जसे सूर्याच्या किरणांमुळे अंधार दूर होतो, तसे तुमच्या सूर्यरूपी ज्ञानामुळे सर्व अज्ञानाचा अंधार दूर झाला. सर्व दरवाजे उघडले आणि प्रकाश मनाच्या घरात शिरला आणि सगळे काही स्पष्ट झाले.
मी मनात म्हटलं, सूर्यास्ताला पाहून प्रभा पेटला वाटतं. आता तो मेघाला मुजरा वगैरे करतो का काय?
हे सर्व गीतेमध्ये, ज्ञानेश्वरीमध्ये, गीताईमध्ये आणि इतर बऱ्याच ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेलं आहे. आपल्याला फक्त ते आत्मसात करायचं आहे.
नक्की. तुम्हाला एक विनंती करू?
बोला ना.
मला संपूर्ण BhagavadGita संक्षिप्त रूपात सांगाल?
का नाही? आपण पहिल्या अध्यायापासून सुरुवात करू. कौरव पांडवांमध्ये शंख फुंकून युद्धाला सुरुवात झाली. अर्जुनाने भगवानांना युद्धभूमीच्या मध्यभागी रथ नेण्यास सांगितलं. मध्यभागी आल्यावर अर्जुनाने पाहिलं तर आपल्यासमोर आपलेच नातेवाईक युद्धासाठी उभे आहेत आणि त्याचं मनोबल खचलं. तो व्याकुळ झाला आणि श्रीकृष्णास म्हणाला, मी माझ्या आप्तेष्टांनाच मारून काय मिळवणार? असं राज्य मला मिळालं तरी माझ्या माथी स्वतःच्याच नातेवाईकांना मारण्याचं पाप लागणार. अर्जुनाच्या या निराशावादी बोलण्यावर कृष्णाची प्रतिक्रिया म्हणजेच ShrimadBhagavadgita. अर्जुनासारख्या महान योद्ध्याला कुरुक्षेत्री निराशा कशी आली? माणूस दुर्बल होतो तो त्याच्या मनोवृत्तीमुळे. कठीण प्रसंग आपल्या सहनशक्तीची परीक्षा घेण्यासाठी असतात. आपल्याला वाटतं बाह्य परिस्थितीमुळे माझ्यावर असा प्रसंग आला, पण ते खरं नाही. इतरांनी आपल्याला काय बोलावं यावर आपलं नियंत्रण नाही, पण त्यावर आपण काय प्रतिक्रिया द्यायची यावर मात्र आहे. कोणी आपल्यावर रागावलं की आपण देखील तेच करतो. मग हा राग एकावरून दुसऱ्यावर निघतो. भगवानांनी अर्जुनास ShrimadBhagavadgita टप्प्याटप्प्याने समजावली. एक एक पायरी पुढे पुढे घेऊन गेले. पहिल्या अध्यायाच्या अकराव्या श्लोकापासून श्रीकृष्ण उपदेश करण्यास सुरुवात करतात. पहिलं तत्व म्हणजे मृत किंवा जीवित व्यक्तीविषयी शोक करणं चांगलं नाही, कारण ते फक्त आपल्या या जीवनापुरतंच मर्यादित आहे. म्हणजे अर्जुनाला जे नातेवाईक आपले वाटतात ते फक्त ह्या जन्मापुरतेच आपले आहेत.
ह्याचा चुकीचा अर्थ घेऊ नये. आपण जीवन आणि मृत्यू यावर थोड्या वेळापूर्वी चर्चा केली. आयुष्यातील दुःखी आणि कठीण प्रसंगी भावनाशील न राहता स्वतःला सावरून कर्तव्य पार पाडायला हवं. जेव्हा आपल्या जवळची व्यक्ती जाते तेव्हा भावनेच्या भरात आपल्याकडून चुकीची पावलं पडतात. अशा वेळेस कर्तव्याचं भान ठेवून वागावं हा त्यामागचा उद्देश आहे.